मित्रांनो, मराठवाड्यातील बहुप्रतीक्षित रेल्वे प्रकल्प जालना टू जळगाव जो एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा आहे, याच्या भूसंपादनाला लवकरच सुरुवात होणार आहे आणि या हा प्रकल्प सात हजार कोटी रुपयाचा आहे. याचे डिटेल आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बहुप्रतीक्षित जालना जळगाव रेल्वे मार्गाला मंजुरी मिळाल्यानंतर याकरिता भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली आहे. एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे आणि अनेक गावात भूसंपादन होईल. भूसंपादनाच्या हालचाली सुरू झाल्याने मार्गाचे लवकरच काम सुरू होण्याच्या आशा आता पल्लवित झाल्या आहे. कारण जालना जळगाव रेल्वे मार्ग व्हावा अशी मागणी अनेक वर्षापासून आपल्याला असलेली दिसते. आणि हा अस कसा प्रस्तावित मार्ग असेल, या रेल्वे मार्गामुळे जगप्रसिद्ध अजिंठा लेणीसह मराठवाडा हे उत्तर महाराष्ट्रात जाण्यासाठी जलद सोय उपलब्ध होणार आहे. जालना जिल्ह्यातील जालना भोकरदन, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड सोयगाव, तर जळगाव जिल्ह्यातील जळगाव आणि जामनेर तालुक्यातून हा मार्ग प्रस्तावित आहे. जालना उपविभागीयात सात आणि भोकरदन उपविभागातील सोळा गावामधील दोनशे त्र्याऐंशी पॉईंट दोन हेक्टर क्षेत्राचे भूसंपादन केले जाणार आहे. त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या प्रक्रियेमुळे जालना जळगाव रेल्वे मार्गाच्या कामाला आता गती मिळणार आहे आणि हा रेल्वे मार्ग वेळेत पूर्ण होणार असं रावसाहेब दानवे, माजी केंद्रीय मंत्री, जे रेल्वे मंत्री राहिलेले आहेत, कारण या जालना जळगाव या रेल्वे मार्गासाठी केंद्र आणि राज्य सरकारनेही निधीची तरतूद केली आहे. मी स्वतः रेल्वे मंत्री होतो, त्यामुळं यासाठीचे सर्व प्रक्रिया वेगाने त्यांनी पूर्ण केली आहे. आता भूसंपादन प्रक्रियासुद्धा सुरू झाली आहे. मराठवाड्याच्या विकासाच्या दृष्टीने हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे आणि यामध्ये कुठल्या गावाचा समावेश होणार आहे ते आपण आता जाणून घेऊया. ज्यामध्ये जालना, दरेगाव, नागेवाडी, खातगाव, निघोना, तुपेवाडी, बदनापूर तालुक्यातील मांडवा, मानदेऊ देऊळगाव, भोकरदन तालुक्यातील तपोवन बुद्रुक, राजूर, चांदई, टेपली, चांदई, ठोंबरे आणि चिंचोली, देऊळगाव ताड, बोरगाव तारू, वालसा खालसा, बेलोरा, सोयगाव, गारखेडा, जोमडा, भोकरदन, नांदा नांजा, मुठाळ, सिल्लोड जिल्हा शि संभाजीनगरमधील तालुक्यातील वरुड खुर्द, भवन, त्यानंतर सिल्लोड, डोंगरगाव, मंगरूळ, पालोद, लिहाखेडी, खेडी, उंडणगाव, काजीपूर, खंडाळा, पानस, बाळापूर, सोयगाव, कलमाळ, देव्हारी, जळगाव तालुक्यातील धनवळ, पिंपळे, चिंचोली, कुसुंबे खुर्द, मन्यारखेडे, तरसोद, असोदा व जळगाव आदी गावात भूसंपादनाची प्रक्रिया सुरू होणार आहे. या रेल्वे मार्गावर एकूण आठ स्थानके असण्याची शक्यता आहे. यामध्ये जालना, राजूर, भोकरदन, सिल्लोड, गोळेगाव, अजिंठा, फर्दापूर आणि शेवटचे स्थानक जळगाव असेल. काही ठिकाणी अठरा ते बावीस हेक्टरपर्यंत भूसंपादन केले जाणार आहे. त्यामुळे.
स्थानकाचा विचार करून हे भूसंपादन होईल असे चित्र आहे. हा मार्ग दक्षिण भारताला जोडणारा असेल. माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट असल्याने जालना जळगाव रेल्वे मार्गासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली आहे. हा मार्ग भोकरदन शहरासह सोळा गावामधून जाणार आहे. उपविभागीय अधिकारी कार्यालयाने या प्रक्रियेला सुरुवात केली आहे आणि जमिनीच्या अभिलेखामध्ये कोणताही बदल होऊ नये म्हणून दुय्यम निबंधकांना पत्र देऊन गट नंबर ब्लॉक करण्यात आले आहेत. ही होती मित्रांनो जालना जळगाव रेल्वे मार्गाची अपडेट. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.